परीची सकाळी आंघोळ केली आणि तिचं आहे ना कारण नसताना खूप रडणं चालू होतं आणि तिला सर्दी खोकला होता ना, म्हणून मी तिचे केस ड्रायरने सुकवत होते. इथे खूप रडत होती, पण दादा तिचा व्हिडिओ काढतो हे तिला कळालं ना, त्यानंतर हसायला लागले. इथे मी तिची तयारी करत होती, लोशन वगैरे लावून. ती अजिबात तयारी करू देत नव्हती. मोबाईल दिल्यानंतर शांत बसली आणि मग मी तिची तयारी करून घेतली. सकाळीच मशीनला कपडे लावलेले होते, ते धुवून झालेले होते. आता वाळण्यासाठी मी टबमध्ये काढून घेतलेले होते. आणि इथे ना वॉशिंग मशीनचा टब क्लिनिंगसाठी एक टॅबलेट टाकून दिलेली होती आणि क्लिनिंगला टब लावून दिलेला होता. दर पंधरा दिवसाला मी ते टॅबलेट वापरत असते. यावेळेस आहे ना वीस दिवस जास्त होऊन गेले, यावेळेस थोडं लेट होऊन गेलं. गावाला गेली होती ना म्हणून थोडंसं दुर्लक्ष झालं होतं. आणि गावावरून आल्यापासून थोडंसं पाणी चेंज, हवामान चेंज झाल्यामुळे परीची तब्येत खूप खराब झालेली होती. आमचीसुद्धा थोडीशी झालेली होती. म्हणून जे गरजेचे काम आहे ना तेच मी रोज करत होते, एक्स्ट्रा कामं मी काढतच नव्हती. आणि आयुषसुद्धा मला कामामध्ये मदत करत असतो. इथे ना पोहे वगैरे करून घेतले आणि नाश्ता वगैरे झालेला होता. परीचे पप्पा निघाले बाहेर आणि परीची सुद्धा घाई झाली आहे बाहेर जाण्याची. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. बाय.